चेतन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अचेतन. सबला विरुद्ध अबला. सकर्मक विरुद्ध अकर्मक. सलग विरुद्ध अलग. सशक्त विरुद्ध अशक्त. सत्पात्र विरुद्ध अपात्र. सज्ञान विरुद्ध अज्ञान. सकारण विरुद्ध अकारण. सदाचार विरुद्ध अनाचार. सन्मान विरुद्ध अपमान. सुशिक्षित विरुद्ध अशिक्षित. सुसह्य विरुद्ध असह्य. सुस्थिर विरुद्ध अस्थिर. सुविचार विरुद्ध कुविचार. सुपुत्र विरुद्ध कुपुत्र. सुविख्यात विरुद्ध कुविख्यात. सुसंगती विरुद्ध कुसंगती. सजीव विरुद्ध निर्जीव. सदय विरुद्ध निर्दय. सुसंगत विरुद्ध विसंगत. स्मरण विरुद्ध विस्मरण. सुसंवाद विरुद्ध विसंवाद. सुगम विरुद्ध दुर्गम. सुगंध विरुद्ध दुर्गंध. होकार विरुद्ध नकार. सद्गुण विरुद्ध दुर्गुण. सद्बुद्धी विरुद्ध दुर्बुद्धी. सुबोध विरुद्ध दुर्बोध. सुरक्षित विरुद्ध असुरक्षित. सुलभ विरुद्ध दुर्लभ. सुदैवी विरुद्ध दुर्दैवी. सत्कृत्य विरुद्ध दुष्कृत्य. सुकर विरुद्ध दुष्कर. सुयश विरुद्ध अपयश. विजय विरुद्ध पराजय. सुकाळ विरुद्ध दुष्काळ. दु सुचिन्ह विरुद्ध दुश्चिन्ह. तर विद्यार्थी मित्रांनो, दिलेले विरुद्धार्थी शब्द वाचा, समजून घ्या व लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या Education for all YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.